मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी म्हणजे दोन हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी नवीन talathi bharati दोन हजार पंचवीसबद्दल update यामध्ये पाहणार आहोत. मग यामध्ये आपण वयोमर्यादा या ठिकाणी पाहणार आहोत, त्यानंतर याचा अभ्यासक्रम या ठिकाणी पाहणार आहोत, परीक्षेचे या ठिकाणी स्वरूप आपण पाहणार आहोत, त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात ते सुद्धा या ठिकाणी आपण काय करणार आहोत पाहणार आहोत, जेणेकरून आत्तापासूनच आपण या ठिकाणी तयारीला लागाल. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील असा एकही स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी नसेल की जो talathi भरतीचा फॉर्म भरणार नाही. त्यामुळे talathi भरतीसाठी स्पर्धा सुद्धा तगडी असते आणि त्याचं नियोजन सुद्धा आपल्याला तगडं करणं गरजेचं आहे. त्यासाठी आत्तापासूनच आपल्याला परिपूर्ण दिशा भेटण्यासाठी talathi भरती मार्गदर्शक आपण घेऊन आलेलो आहे. यामध्ये परिपूर्ण, याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही talathi भरतीसाठी, कारण यामध्ये सर्व आहे. व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत आणि हेही केवळ माफक फीमध्ये म्हणजे फक्त दोनशे पंच्याण्णव रुपयेमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. जे पण इच्छुक विद्यार्थी असतील बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंच्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाणार आहे. तर याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये talathi भरतीबाबत ए टू झेड माहिती आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी talathi भरतीची जी update आहे ती update पाहूया आणि त्यानंतर मग सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच talathi भरतीचे काय काय कामे असतात, तुम्ही talathi झाल्यानंतर काय काय कामे करावे लागतात ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता येणार आहेत. भरती, कोणतीही भरती दोन वेळेस मित्रांनो या ठिकाणी येण्याची दाट शक्यता असते. एक म्हणजे विद्यार्थ्यांचे तीव्र आंदोलन की भरती या-, यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे, आणि दुसरं म्हणजे त्या डिपार्टमेंटमध्ये त्या, अ, पदाचा भासवणारा तुटवडा. तर आजच्या का या घडीला आता जो talathi भरती येण्याचं महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे talathi भरतीचा भासवणारा तुटवडा. तर त्याच्याबद्दल आपण नेमका काय तुटवडा भासत आहे ते पाहूया आणि talathi भरतीची काय कामं असतात ते पण सुरुवातीला पाहूया. सर्वप्रथम आपण हे न्यूजच्याद्वारे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर लेटेस्ट न्यूज आपण या ठिकाणी बघू शकता. महसूल विभागात राज्यभर सर्वाधिक दोन हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदे तलाट्यांची. मग या ठिकाणी टोटल जर महसूल विभागामध्ये बघितलं तर याच्यापेक्षा जास्त म्हणजे जवळपास तीन हजार पदं ही संपूर्ण महसूल विभागामध्ये आहेत. त्यापैकी फक्त talathi भरतीसाठी दोन हजार चारशे एकाहत्तर पदे फक्त talathi भरतीची या ठिकाणी रिक्त आहेत. आणि त्यामुळं एवढी पदं रिक्त असल्यामुळं काय होते, प्रत्येक गावासाठी जे की एक talathi असतो त्याच्याऐवजी जर आपण बघितलं तर आता हा एका तलाट्यावरती जवळपास चार ते पाच गावांचा या ठिकाणी काय झालेला आहे, भार पडलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी राज्याला जर आपण बघितलं सर्वाधिक महसूल गोळा करून देणारा जो talathi भरती, पद भरती आहे किंवा talathi हे पद आहे तर त्या तलाठीसाठी या ठिकाणी नवीन पदभरती कधी होणार असा या ठिकाणी एक प्रश्न निर्माण झालेला आहे. महसूल विभागात राज्यात सर्वाधिक महसूल वसूल गोळा करण्याची talathi गट क हे गट कचं पद असतं आपल्याला माहिती आहे. तर या ठिकाणी क्रमांक पहिला आहे, कारण सर्वाधिक महसूल या ठिकाणी जर गोळा करायचं काम जो आहे ते talathi करत असतो. प्रत्येक गावात चावडीवर talathi कार्यालय असले तर तिथे talathi असेलच असं नाही, कारण एका तलाठीकडे तीन ते चार गावांचा कारभार सध्या उपलब्ध आहे. हे आताच आपण पाहिलं, कारण तलाठ्यांचा तुटवडा भासत आहे. काय काय काम असतात talathi भरतीची? सातबारा, शेतसारा, अ, वसूल करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीची सर्व कामे ही सर्व तलाठ्यांकडे असतात. तलाठ्याची गाव पातळीवर ही मूळ कामे पूर्ण करणे कठीण जात असताना इतर कामांचा भार त्यांच्या खांद्यावर येऊन पडला आहे. राज्यात सध्या रेती माफियांबरोबर म्हणजे वाळू जे उपसा करत आहेत तर त्यांच्यासुद्धा या ठिकाणी वेगवेगळे हल्ले talathi असतील, तहसीलदार असतील यांच्यावरती होताना आपण पाहत आहेत. तर ही सगळी या ठिकाणी परिस्थिती उद्भवलेली आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं मंजूर पदं आणि भरलेली पदं तर याच्याबाबत सुद्धा या ठिकाणी चार्ट या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर त्याच्याच अनुषंगाने आपण आतापासून या ठिकाणी तयारी लागायचं आहे, कारण याची जी जाहिरात आल्यानंतर जी तुडुंब स्पर्धा यामध्ये तुटून पडते. अगदी यू पी एस सीचे विद्यार्थी असू द्या, राज्यसेवेचे विद्यार्थी असू द्या, कंबाईनचे विद्यार्थी असू द्या, सरळ सेवेचे असू द्या, बँकिंगचे असू द्या, असा एक विद्यार्थी नसतो की जो talathi भरतीचा फॉर्म भरत नाही. त्यामुळं talathi भरतीला येणारे फॉर्म पण त्याच प्रमाणात असतात, स्पर्धा पण त्या प्रमाणात असतात, पण त्याला घाबरायचं नाही. जर आपण आत्तापासून स्टेप बाय स्टेप जर तयारी केली तर काही अशक्य नाही. मग यासाठी वयोमर्यादा काय काय लागते आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आहे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष. हे कोणासाठी आहे मित्रांनो, तर ओपन कॅटेगरीतील उमेदवारांसाठी आहे. ठीक आहे, ज्यांना आरक्षण नाही त्यांच्यासाठी आहे. ज्यांना आरक्षण आहे, जे मागासवर्गीय आहेत, जसं की ओ बी सी असेल, एस सी एस टी आहे, ओके, एन टी आहे, ह्या बाकीच्या सर्व ओपन सोडून बाकी सर्व विद्यार्थ्यांसाठी जर बघितलं तर कमीत कमी अठरा वर्ष आहे आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी यांना सवलत दिलेली आहे. तसंच या ठिकाणी आपण पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी जर बघितलं तर पंचावन्न वर्षापर्यंत उमेदवार यांना वयोमर्यादा आहे. जर तुम्ही स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असाल तर तुमच्यासाठी सुद्धा सूट दिलेली आहे, खेळांसाठी सूट दिलेली आहे, दिव्यांग उमेदवारांसाठी सूट आहे, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, माजी सैनिक असतील तर यांच्यासाठी या ठिकाणी सूट दिलेली आहे. आणि जसं की सर्व माहिती आपण दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये पाहतोय, त्यामुळं कधी पण ही वयोमर्यादा जी तुम्हाला कन्सिडर करायची असती तर जाहिरातीची जी या ठिकाणी प्रसिद्ध करण्याची जी डेट असते तर त्याच्या लास्ट डेटला तुम्हाला ही जसं की या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी सांगितलेलं आहे, सॉरी या ठिकाणी सांगितलेलं आहे की अर्ज क कधी गणायचा, म्हणजे दोन हजार तेवीसला जी जाहिरात पाठीमागची आली होती साडेचार हजाराची, तर त्या अनुषंगाने ह्या तारखेला होते. परंतु आता जी लेटेस्ट ज्यावेळी जाहिरात येणार आहे, ठीक आहे, लेटेस्ट ज्यावेळेस ही आता जी आपण अपडेट पाहिली त्याची जर जाहिरात या ठिकाणी येणार आहे तर त्या तारखेला तुम्हाला ही वयोमर्यादा तुमची कॅल्क्युलेट करायची असते. ठीक आहे, ज्या आपण वेळेस ही जाहिरात येईल त्यावेळेस मग त्या तारखेला तुमचं एवढं वय पाहिजे असतं. मग या ठिकाणी बघितलं तर आपण याचे जो सिलेबस आहे तो सिलेबस काय आहे मित्रांनो, तर सिलेबस जर आपण बघितलं तर मराठी व्याकरण आहे, पंचवीस मार्कासाठी इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित आहेत. असे जर बघितलं तर शंभर प्रश्न असतात आणि दोनशे गुण यामध्ये विचारले जातात. यासाठी वेळ जर बघितला तर वेळ किती आहे मित्रांनो, तर दोन तासाचा या ठिकाणी वेळ दिलेला असतो. ठीक आहे, दोन तासाचा या ठिकाणी वेळ आहे. ही पाठीमागची जी भरती घेण्यात आलेली होती ती कुणी घेण्यात आलेली होती मित्रांनो, तर ही भरती जी होती ती टी सी एसने घेतलेली होती. स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं होतं, टी सी एस या कंपनीने घेतली होती. त्यामुळे ह्याही भरती आता टी सी एस घेण्याची दाट दाट शक्यता आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा होत असल्यामुळे याचं नॉर्मलायझेशन पाठीमागं झालं होतं, त्यामुळे ह्यावेळेसुद्धा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जर परीक्षा झाली तर नॉर्मलायझेशन होण्याची शक्यता आहे, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी विचारात घ्या. मग यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, तर जसं की या ठिकाणी जर बघितलं तर अर्जातील नावाचा पुरावा, जसं की या ठिकाणी दहावीचं सर्टिफिकेट तुमचं पाहिजे, वयाचा पुरावा तेच ग्राह्य धरलं जातं, तुमचं ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट पाहिजे आहे आणि बाकी तुम्ही ज्या पण या ठिकाणी कास्टमधून असाल तर त्याचं कास्ट सर्टिफिकेट पाहिजे तुम्हाला, ई डब्ल्यू एस असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकासाठी डोमिसाईल सर्टिफिकेट हे आपल्याला या ठिकाणी आवश्यक असतं, ते पण आपण काढून ठेवायचं आहे. बाकी याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून आपापल्याला जो पण तुम्हाला लागते, जसं तुम्ही जर स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असेल तर त्याचं डॉक्युमेंट, तुम्ही जर या ठिकाणी तुमच्या नावामध्ये बदल असेल तर ते तुमचं सर्टिफिकेट, जर तुमच्या या ठिकाणी लग्न झालं असेल तर त्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट वगैरे हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी काढून घेणं गरजेचं आहे.
आता कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा रिक्त आहेत ते जाहिरात आल्यानंतर आपल्याला समजून जाईल. जसं की पाठीमागची जर जाहिरात आपण बघितली तर इथं सर्व तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार, प्रत्येक कास्टनुसार तुम्हाला कोणत्या जिल्ह्याला कोणत्या कास्टला किती जागा रिक्त आहेत हे संपूर्ण तुम्हाला विश्लेषण दिलेलं होतं हे जुन्या जाहिरातीनुसार. तशी आता ही नवीन ज्यावेळेस जाहिरात येईल तर त्याचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अपडेट भेटून जाईल. तर ही ज्यावेळेस अपडेट येते त्यावेळेस कुठंतरी या ठिकाणी हालचाली चालू आहेत हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. त्यामुळे जर तुम्ही तयारी करता आणि वेगळी काही तयारी करायची नाही, आता जर तुम्ही या ठिकाणी समाज कल्याणची जी तयारी करत आहात ती तयारी केली म्हणजे जवळपास तयारी talathi भरतीची नव्वद ते पंच्याण्णव टक्के तयारी झालेलीच आहे. I C D एसची करत असाल तर त्यासाठी सुद्धा तयारी झाली. म्हणजे सरळ सेवा जर तुम्ही तयारी करत असाल तर talathi भरतीसाठी अजून काही विशेष तयारी करायची या ठिकाणी गरज लागत नाही, हे पण या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यामुळे talathi भरतीसाठी जर तुम्हाला या ठिकाणी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के हे जर परफेक्ट केलं तर बाकी परीक्षांना सुद्धा त्याचा फायदा होईल. त्यामुळे ते काय तुमचं वाया जाणार नाही. बाकी परीक्षा जर समाज कल्याण असेल, महिला व बालविकासची आहे, आदिवासी विभागची आहे, त्या पण परीक्षा तुमच्या सहज या ह्या जर अभ्यास केला तर क्रॅक होतील. तसं आपल्याकडे ऑल इन वन पण आहे, जसं की सरळ सेवा भरती आहे, रेल्वे भरती पण मोठ्या प्रमाणामध्ये येते, त्याचं पण कंटेंट आहे, एम पी एस सी combine आहे, T C S I B P S pattern होणाऱ्या भरतीसाठी आहे, बँकिंग आहे, हे सर्व तुम्हाला चारशे नव्याण्णवमध्ये भेटतं आहे. जर वन टाईम तुम्हाला घ्यायचं असेल तर तर हे पण तुम्ही घेऊ शकता, विचार करू शकता. सोबत तुम्हाला फक्त सरळ सेवा पाहिजे असेल तर ते पण आहे. I C D S मुख्य सेविका यामध्ये महिला महिलांबद्दलचे जे कायदे आहेत, बालकांबद्दलचे जे या ठिकाणी कायदे केलेले आहेत, योजना आहेत, अंगणवाडीबद्दल माहिती असेल, I C D एसबद्दल माहिती असेल, वेगवेगळ्या ज्या सतत योजना येतात महिलांबद्दलच्या, बालकांबद्दलच्या, त्याच्याबद्दल माहिती असेल, हे संपूर्ण तुम्हाला यामध्ये कंटेंट अवेलेबल आहे. मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के ह्याचं पण तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता. समाज कल्याणचा तर आपण भरभरून प्रतिसाद देतच आहात. फॉर्म भरला नसेल तर त्याची आज लास्ट डेट आहे, तो पण फॉर्म भरून टाका. वन विभागाची पण मोठी भरती येणार आहे. ज्यांचं दहावी झाले, बारावी झाले त्यांच्यासाठी सुवर्ण संधी असेल, त्याचं पण तुम्ही तयारी करू शकता. त्याचे पण मागील प्रश्नपत्रिका असतील, व्हिडिओ लेक्चर, ई बुक असेल, नोट्स असतील, हे सर्व तुम्हाला यामध्ये दिलं जात आहे. रेल्वे भरतीचे तर तुम्ही तयारी करतच आहात, तर सर्वात स्वस्त आणि एकदम क्वालिटी मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून रेल्वेचे सर्व पी वाय क्यू अगदी मराठीमधून तुम्हाला सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरणासह यामध्ये तुम्हाला भेटून जात आहेत फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. कारण रेल्वेचं इवन सेंट्रलचं T C S I B P S असू द्या, railway staff selection P Y Q जास्तीत जास्त रिपीट होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे ह्यामध्ये सर्व या त्या कंटेंट तुम्हाला दिलेला आहे, तर याचा पण तुम्ही विचार करू शकता. अशा पद्धतीने talathi भरतीची आपण अपडेट पाहिली, वयोमर्यादा पाहिली, अभ्यासक्रम पाहिला, पात्रता पाहिली. त्यामुळे आतापासून अभ्यासाला सुरुवात करा. येणाऱ्या सरळ सेवा भरत्या पण तुम्ही सहज क्रॅक करचाल जर तुम्ही talathi भरतीचा अभ्यास केला तर. व्हिडिओ माहिती पण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.